गेल्या चौदा वर्षापासून शालेय पोषण आहार योजनेत डाटा एंट्री ऑपरेटर हे कंत्राटी पद्धतीवर काम करत असून डाटा ऑपरेटर यांना सेवेत कायमस्वरूपी करण्याच्या मागणीला घेऊन शालेय पोषण आहार योजना डाटा एंट्री ऑपरेटर संघटना गोंदिया जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. वाढत्या महागाईमुळे कमी पगारामध्ये नोकरी करत असताना अनेक अडचणी येत असतात. तसेच गेल्या चौदा वर्षापासून सेवा देत असल्यामुळे शासनाने कायमस्वरूपी करावे अशा मागणीचे निवेदन यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी शालेय पोषण आहार डेटा एंट्री ऑपरेटर संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र रहांगडाले, स्मिता करंजेकर, शीतल फुलुके, निशरत शेख, शुभम उईके, समयंक मोटघरे, यश गालपल्लीवार, प्राजक्ता बोहोरे आदी उपस्थित होते. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.